आमदार जेव्हा गुवाहाटीला गेले होते त्यावेळेस त्यांनी महिलेची छेडछाड केली असा त्यांचा आरोप आहे. कसं बघतो त्याला?
मला वाटतं ह्यांचं सगळ्यांचं कॅरेक्टर बघता असूही शकतं. माझ्याकडे म्हणजे असीमजी आता बोलत आहेत, कदाचित ते ठामपणे बोलत आहेत कारण ते माहितीशिवाय बोलत नाहीत. पण ह्या सगळ्यांचं जर आपण पाहिलं तर मला वाटतं पर्सनल जीवनात जायचं नाही. आता नवीन नवीन कोणाच्या कोणाच्या काही क्लिप्स वगैरे येत असतात, एवढं भयानक आहे सगळं. आणि मला वाटतं एकच आहे महत्त्वाचं याच्यात की जी गोष्ट आपण पाहिली, जशी गद्दारी घडली, एवढं नीच आणि गलिच्छ राजकारण कधी या महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं.
राजन विचारे यांची उमेदवारी
सर, कल्याणमधून देखील आपण
एबीबीचा कोटा झालाय आज विचारून.
सर, असं देखील म्हटलं जातं.
मी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक सीटवर उभा राहणार आहे, कारण प्रत्येक महाराष्ट्र हिताचा माणूस म्हणजेच मी ज्यांच्या सोबत काम करत आहे. आपण पाहत असाल, नाही थांबा, मी हेच पाहत आहे की महाराष्ट्र म्हणजे आम्ही सगळे तरुणांचा महाराष्ट्र आणि मी लढत आहोत याच्यासाठीच. नोकर भरतीचा विषय आहे, आपण पाहतोय उद्योग इकडून निघत जात आहेत आणि ह्याच विषयांवर आम्ही लढत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही सगळेच लढत आहोत, आम्ही सगळे महाराष्ट्र म्हणून लढत आहोत.
भुजबळ.
आपण बघतोय की राजन विचारे यांचं नाव चर्चेत आहे. आता देखील आपण अप्रत्यक्षपणे त्यांचं नाव जाहीरच केलेलं आहे, पण दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे हा हे राहणार की भाजपकडे राहणार हे अजूनही डिसाईड होत नाहीये.
नाही, मुळात कसं आहे ना की दोन्ही गद्दार गँग जे आहेत ते भाजपच्याच पेरोलवर.
काय वाटतं?
आता आपण पाहत असाल की मुळात ते भाजपच्या वरती जाऊन काही बोलू शकतील का, हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे 32 12 4 वगैरे असं काही एक कधीतरी ते बोलतात 45 सीट आम्ही जिंकू, कधीतरी अमुक सीट जिंकू. आता भाजप, गद्दार गँग 1, गद्दार गँग 2, ED, IT, CBI हे सगळे मिळून कसं समीकरण लढणार आहे, किती सीट कोणाला मिळणार आहेत हे माहिती नाही. पण आपण पाहाल महाराष्ट्रात जास्तीत जास्त सीट ही इंडिया आघाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.